भंडारा अप्पर जिल्हाधिकारी यांचा निर्णय, पाथरीच्या उपसरपंच व महिला सदस्याच्या विरुद्धची अपात्रतेची अपील फेटाळली. नमस्कार, मी संजना भांबोरे, blue storm TV news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. पवनी तालुक्यातील मौजा पाथरी पुनर्वसन येथील ग्रामपंचायत उपसरपंच व एका महिला सदस्याच्या विरुद्ध भंडाऱ्याच्या अप्पर जिल्हाधिकारी यांच्या न्यायालयात दाखल करण्यात आलेली अपात्रतेची अपील अप्पर जिल्हाधिकारी श्री राजेंद्र कुमार जाधव यांनी फेटाळली. मौजा पाथरी हे गाव वैनगंगा नदीच्या काठावर वसलेले गाव असून सन 1950 पासून आलेल्या पुरामुळे या गावाचे पुनर्वसन मौजा चिचाड व मौजा पाथरी येथील जागा अधिग्रहित करून नागरिकांना भूखंडाचे वाटप करण्यात आले. त्यानुसार नागरिकांनी आपले राहते घर तयार केले आहेत. या मौजा पाथरी पुनर्वसनच्या ग्रामपंचायतची सार्वत्रिक निवडणूक सन 2023ला घेण्यात आली होती. या निवडणुकीत विजयी झालेले सदस्य नामे हरिहर श्रीकृष्ण नागपुरे यांची उपसरपंच पदी निवड करण्यात आली, परंतु त्यांनी व दुसऱ्या महिला सदस्य नामे सुनीता उमाजी देशमुख यांनी शासकीय जागेवर अतिक्रमण केले आहे असे आरोप करून दुसरे सदस्य नंदलाल तुकाराम भुरे यांनी उपरोक्त उपसरपंच व सदस्य महिलेविरुद्ध अपात्रतेची कारवाई करावी व त्यांचे सदस्यत्व रद्द करण्यात यावे यासाठी अपर जिल्हाधिकारी भंडारा यांच्या न्यायालयात ग्रामपंचायत अधिनियमाच्या कलम 14(1) जे 3 अन्वये अपील दाखल केली होती. सदर प्रकरणात उपसरपंच व महिला सदस्य यांनी आपले वकील ॲडव्होकेट महेंद्र गोस्वामी यांच्यामार्फत सविस्तर लेखी उत्तरासह त्यांच्या मालिकेचे पुरावे व त्यांना मिळालेले भूखंडाचे पट्टे सादर केले व त्यांनी शासनाच्या जागेवर कोणत्याही प्रकारचे अतिक्रमण केले नसल्याचे सिद्ध केले. याउलट अपिलार्थी हे उपसरपंच व महिला सदस्याचे अतिक्रमण सिद्ध करू शकले नाही व कोणताही कागदोपत्री पुरावा सादर केला नाही. त्यामुळे या प्रकरणी दोन्ही पक्षांकडील लेखी व तोंडी युक्तिवाद व दाखल कागदपत्रांच्या आधारे अप्पर जिल्हाधिकारी श्री राजेंद्रकुमार जाधव यांनी मौजा पाथरी पुनर्वसन ग्रामपंचायतचे उपसरपंच नामे हरिहर श्रीकृष्ण नागपुरे व सदस्य सुनीता उमाजी देशमुख यांच्या विरुद्ध दाखल करण्यात आलेली अपात्रतेची व सदस्यत्व रद्द करण्याची अपील फेटाळून लावली. या प्रकरणी उपसरपंच व महिला सदस्याच्या वतीने ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट महेंद्र गोस्वामी यांनी समक्षपणे बाजू मांडली व युक्तिवाद केला. या निर्णयामुळे ग्रामपंचायतमध्ये बहुमत कायम राहिले असून गावकऱ्यांनी या निर्णयाचे स्वागत केले. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा blue storm TV news.